हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, उत्कंठा आणि आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. तत्पूर्वी महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅमनी ई केवायसी ची जी मुदतवाढ आहे याबद्दल काही विचारणा केलेली आहे का, याबद्दल काही पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे का, की आपल्या फेसबुक हँडलला पोस्ट करून काही माहिती दिलेली आहे का? तर यस लाडक्या बहिणींनो, ई केवायसी बद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. ती माहिती मी तुम्हाला प्रूफ सहित देणार आहे आणि ती ऍक्च्युली तुम्ही बघितली सुद्धा आहे ती माहिती. त्याचबरोबर मुदतवाढ होणार आहे का, सतरावा हप्ता कधी भेटणार आहे, कोणाला भेटणार आहे आणि सरकार निर्णय घेणार का की सरकार निर्णय घेणारच नाही, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे आणि तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना ई केवायसी करताना अडचणी येत आहेत तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण तुम्हाला याच्या पहिलेचे सगळे हप्ते भेटले नसेल, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर चे हप्ते भेटलेले नसेल, पण तुम्हाला नोव्हेंबर नंतरचे म्हणजे सतराव्या हप्त्यानंतरचे जर हप्ते पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला पुढचा लाभ भेटणार नाही. मग असाच प्रश्न होता की लाडक्या बहिणींना मला खूप कमेंट बॉक्समध्ये प्रश्न आले की नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता भेट कधी भेटणार आणि ई केवायसी ची मुदत होणार की नाही होणार, तर मुदत वाढ होणार की नाही होणार, या प्रश्नांना घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून मी विथ प्रूफ सहित तुम्हाला दाखवणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आजची जर तारीख बघितली, आजची तारीख आहे अकरा, ट्यूजडे म्हणजे मंगळवार, बरोबर. आणि ई केवायसी ची जी शेवटची डेट आहे अठरा तारीख, शेवटची तारीख आहे अठरा तारीख म्हणजे अठरा नोव्हेंबर. मग जर तुम्ही बघितलं असेल अठरा नोव्हेंबर पर्यंत काय होईल, ई केवायसी प्रक्रिया चालेल आणि त्याच्यानंतर त्यांना पडताळणी करायला वेळ लागेल, आचारसंहिता सुद्धा चालू आहे. म्हणून समजून घ्या इतके दिवस इतके दिवस काहीच होणार नाही. त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणीनं तुम्ही हाही विचार करा की तुम्हाला त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्या किती आहेत, दोन कोटी पासष्ट लाख इतक्या बहिणी काय सर्व लाडक्या बहिणी आहे. सर्व पात्र बहिणी किती आहे, सर्व पात्र बहिणी आहे दोन कोटी चाळीस लाख. आणि ई केवायसी किती बहिणींची झाली होती इथून चार ते पाच दिवसाच्या अगोदर, फक्त ऐंशी लाख. आणि त्यातच आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं होतं की दररोज दहा लाखच बहिणींची ई केवायसी होऊ शकते, त्याच्यावरती गेलं तर वेबसाईट काय होईल, क्रॅश होईल. मग तुम्ही विचार करा दररोज दहा लाख बहिणींची ई केवायसी होत आहे, बरोबर. तर खरंच हा नंबर आता तिथपर्यंत पोहोचला असेल का की अठरा नोव्हेंबर पर्यंत सगळ्याच बहिणींची ई केवायसी कंप्लीट होईल? मला पर्सनली असं वाटतं लाडक्या बहिणींनो, मुदत वाढ भेटणार म्हणजे भेटणार, म्हणजेच काय तीस तारखेपर्यंत तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला ई Kyc वाढून भेटणार आहे. आणि हे कुठून मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर ऐकलं असेल जेव्हा महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती आणि त्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील पूरग्रस्त पर्जन्य परिस्थितीमध्ये आपण असं दिलं सांगितलेलं होतं की पंधरा दिवस पंधरा दिवस काय देणार होते आपल्याला, वाढवून देणार होते. पंधरा दिवस ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त भागांमध्ये पंधरा दिवस ई Kyc ला वाढवून देणार होते. आणि हे तर त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे पूरग्रस्त भागांमध्ये पंधरा दिवस ऑलरेडी वाढवून देणार होते. तर मी या ठिकाणी तुम्हाला स्टेटमेंट देतो लाडक्या बहिणींनो की तीस तारखेपर्यंत तीस तारखेपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींसाठी काय होणार आहे, आता मुदतवाढ येणार आहे. पण तुम्ही वेट करू नका, तुम्ही वेट करू नका. ज्या बहिणींकडे सगळ्याच गोष्टी असतील, म्हणजे पहिलाही ओटीपी असेल, पहिलाही आधार क्रमांक आहेच तुमच्याकडे आणि दुसराही असतील, पती असेल, वडील असेल, तर त्यांनी लवकरात लवकर ई Kyc करा. हा, पण ज्या बहिणींकडे ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, म्हणजेच काय, दुसरा ओटीपीचा प्रॉब्लेम आहे, दुसरा ओटीपीचा प्रॉब्लेम आहे, बहिणी अनाथ आहे, सेम दुसरा ओटीपीचा प्रॉब्लेम आहे. ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे यांना पहिल्याच ओटीपीचा प्रॉब्लेम असेल, राशन कार्डमध्ये त्यांच्या कोणीही नाही आहे, आधार कार्डमध्ये तर कोणीच नाही, सोबत राशन कार्डमध्ये नाही. तर सरकारने असं म्हटलं की बाबा तुमच्या नातेवाईकांचा कोणाचा तरी ओटीपी टाका, बरोबर, तुमच्या नातेवाईकांचा कोणाचा तरी ओटीपी टाका. तर अशा वेळेस काही लाडक्या बहिणींनो, तर राशन कार्डमध्ये कोणी नाही आहे, त्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही, त्यांना सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंतचे सगळे हप्ते भेटलेले आहेत तरी सुद्धा त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही, अशा बहिणी खूप साऱ्या आहेत. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल, काही बहिणींना ओटीपीच येत नाहीये. मग असे जे प्रॉब्लेम्स आहेत, आज अकरा तारीख आहे आणि सात दिवसांमध्ये अजून त्यांनी काही अपडेट केली नाही आहे वेबसाईटला. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं असेल की हे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी लाडक्या बहिणींना थोडासा वेळ पण लागेल आणि लाखो बहिणी अशा आहेत की त्यांना दुसऱ्या ओटीपीचा प्रॉब्लेम जात आहे, अनाथ आहे, मोबाईल नाही, राशन कार्डमध्ये कोणी नाही, पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, ओटीपी येत नाही, अनेक वेबसाईटचं कधी चालत नाही. तर यासाठी लाडक्या बहिणींना तुम्हाला तीस नोव्हेंबर पर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पण ज्या बहिणींकडे सगळंच आहे त्या बहिणींनी अठरा नोव्हेंबर पर्यंत ई Kyc करणं बंधनकारक आहे. कारण जर लाडक्या बहिणींनो तुम्ही पात्र आहात आणि तुमच्याकडे सगळ्याच गोष्टी आहेत आणि तुम्ही जर अठरा तारखेपर्यंत केली नाही आणि सरकारने जर मुदत वाढ दिली नाही तर तुमचा लाभ बंद होईल. पण ज्या बहिणींना हा प्रॉब्लेम होत आहे, पती नाही, वडील नाही, अनाथ आहे, मोबाईल नाही, राशन कार्ड नाही, यांना सरकार काहीतरी एक्झाम्शन देईल. कारण की काही बहिणी हाफ Kyc करून ठेवत आहे, हाफ Kyc झाली म्हणजे त्यांनी त्यांचं तर इन्फॉर्मेशन दिलेलीच आहे आणि अशीच पहिलेपासून सुद्धा ई Kyc होती. म्हणून ज्या बहिणींनी पती नाही आहे, वडील नाही आहे, त्या बहिणींना सांगतोय, जर तुम्ही हाफ Kyc केली तर तुमचा लाभ तसाच कंटिन्यू राहणार आहे. काही युट्यूबर्स म्हणत असतील की तिथेच ऑप्शन येते किंवा चुकीचं आहे, तर लाडक्या बहिणींनो असं नाही आहे. मी स्वतः I T engineer आहे, मी तुम्हाला सांगतोय half K Y C is a valid, कारण हाफ Kyc वरच तुम्हाला आतापर्यंत पैसे भेटत होते आणि हाफ Kyc झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो सेकंड ऑप्शन मध्ये काय येणार आहे, चेंज येणार आहे. आता तुम्हीच विचार करा, ज्या बहिणींची हाफ के म्हणजे फुल Kyc करायची आहे आणि जर तिथेच ऑप्शन आला तर त्या बहिणी काय करतील. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला ते कोणी जर सांगितलं असेल की बाबा हा Kyc करू नका, चुकू शकते, नुकसान होऊ शकते, काहीच होणार नाही. Half K Y C is a valid process, तुम्ही हाफ Kyc करून ठेवा, तेवरून ठेवा. त्याच्यानंतर त्यांनीच त्यांच्या फेसबुक हँडलला आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं आहे, अठरा सप्टेंबर पासून ही योजना सुरू झालेली, म्हणजे ई Kyc प्रक्रिया सुरू झालेली होती. दोन महिन्याचा कालावधी होता, पण या दोन महिन्यामध्ये एक महिना तर वेबसाईटच बंद होती. त्याच्यानंतर शेवटचे सात दिवस उरलेले आहेत. तर आदितीताई तटकरेंनी जे महिलांचे इश्यू आहे ते कधीच समजून घेतले का, हा प्रश्न मी स्वतः आदितीताई यांना विचारतो. कारण महिलांचे प्रश्न त्या नाही समजू शकत तर मग हे आपले लाडके भाऊ समजू शकतात का, हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनामध्ये येतो की नाही लाडक्या बहिणींनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर एक महिलाच महिलांचे प्रॉब्लेम समजू शकत नाहीये की बाबा महिलांना अशा अशा पद्धतीचे इश्यूज येऊ शकतात, तर गेली दोन महिने म्हणजे जे लाडके भाऊ आहेत ते तर समजू शकणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर जर बघितलं असेल अठरा नोव्हेंबर ही शेवटची डेट आहे, असंच त्यांनी आपल्या फेसबुक हँडलला काहीतरी कमेंट करावं आणि लाडक्या बहिणींचे जे इश्यूज आहे ते या ठिकाणी सॉल्व्ह करावे. शेवटचे सात दिवस उरलेले आहे. प्लीज लाडक्या ताईंनो तुम्ही व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमची जी प्रतिक्रिया आहे हीच आदिती तटकरेंकडे पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून तुमचे सगळे इश्यूज सॉल्व्ह होतील. बघा ई Kyc ला मुदतवाढ होणार का, याच्यामध्ये माझं उत्तर आहे यस, व्हायलाच पाहिजे, कारण की असंख्य बहिणी आहे त्यांचा दुसरा ओ टी पीचा प्रॉब्लेम सुटलेला नाही आहे, अजून काही मुद्दे आहेत ते सुटलेले नाही आहेत, तर त्या मुद्द्यांना सोडवण्यासाठी हे इश्यूज येणार आहे. आणि आणि त्यांनी स्वतःच अपडेट दिलेली होती की पूरग्रस्त भागांमध्ये पंधरा दिवस वाढवून मिळणार आहे आणि असंच मला वाटतं सर्वच बहिणींसाठी पंधरा दिवस वाढवून दिले जातील. तीस नोव्हेंबर तुमची लास्ट डेट असेल आणि नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला आता जमा न होता कधी जमा होणार आहे, डिसेंबरच्या तीन डिसेंबर नंतर, ठीक आहे. आणि हा सरकार निर्णय कधी घेणार तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या प्रतिक्रिया काय. एक महिला महिलेची इश्यू समजू शकत नाही आहे तर मग हे तर लाडके भाऊ तर दूरच राहिले. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही <laughs> निर्णय घ्या आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.